मोठी बातमी समोर येत आहे. अक्षय शिंदेच्या एन्काऊंटर प्रकरणात मुंबई उच्च न्यायालयाने पोलिसांना जबाबदार धरलं आहे. पाच पोलिसांना हायकोर्टाने दोषी ठरवलं आहे. त्यांच्या विरोधात कारवाई करण्याचे आदेश मुंबई हायकोर्टाने दिले आहेत. बदलापुरात शाळेत शिकणाऱ्या चिमुकल्या मुलीवरील लैंगिक शोषण प्रकरणात अक्षय शिंदे आरोपी होता. अक्षय शिंदेवरील चौकशी अहवालात बंदुकीवर अक्षयचे फिंगरप्रिंट्स आढळले नाहीत असं फॉरेन्सिकच्या अहवालात म्हटलं आहे. पाच पोलीस अधिकाऱ्यांविरुद्ध फौजदारी खटला चालणार आहे. मॅजिस्ट्रेटचा अहवाल मुंबई हायकोर्टाने सादर करण्यात आला आहे. पाच पोलीस अधिकाऱ्यांविरुद्ध फौजदारी खटला चालणार आहे. मॅजिस्ट्रेटचा अहवाल मुंबई हायकोर्टाने सादर करण्यात आला. त्या दरम्यान अक्षय शिंदेला दुसऱ्या प्रकरणात तळोजा कारागृहातून ताब्यात घेतल्यानंतर दुसऱ्या तुरुंगात नेत असताना वाटेत एन्काऊंटर मुंब्रा बायपास येथे झाला. त्याचा मृत्यू झाला. अक्षयने गोळीबार करण्याचा प्रयत्न केला, त्यावेळी स्वसंरक्षणार्थ केलेल्या कारवाईत अक्षय मारला गेला असं पोलिसांचा दावा होता. तो पण कोर्टाने फेटाळला आहे. स्वसंरक्षणार्थ गोळीबार केला हे पोलिसांचं म्हणणं पटणारं नाही, हे संशयास्पद आहे असं न्यायालयीन चौकशीच्या अहवालात म्हटलं आहे. कायद्यानुसार योग्य ती कारवाई करू अशी सरकारी वकिलांनी कोर्टात माहिती दिली. Report, Dombivli Fast.